अय रिया, अरे हे काय करायला लागली तू नारळ घेऊन?
हे नारळ काल बैल पोळा होता ना, लय मोठे नारळ हे.
बैल पोळा. देवाला फोडलेले.
देवाला फोडलेले होते म्हणून मी म्हणले काय करू एवढं नारळचं, तर आपण पुन्हा आणली. अन्नाला चटणी लय आवडते माझ्या हातचं हे. खूप नारळाचं चटणी लयच आवडते, सिंपल एकदम, म्हणून करायली त्यांच्यासाठी स्पेशल.
नारळाची चटणी. हा. बघा मित्रांनो, लेडीज लोकांचा दिमाग कसा चालतंय बघितला का तुम्ही? हे नारळ आता देवाला फोडलेले मोठे झालेत, ही दिमाग चाललेला आहे की काहीतरी आपण त्याची नारळाची चटणी करावं. पण हिला काय माहिती खोबरं किती महाग आहे. हे जर उन्हात वाळलं तर खोबरं तर होईल भाजीला ह्याला टाकायला.
खोबरं बी खायचंच आहे ना मग, ते पण खायचे हे पण खायचे, मग पोटाला जाणार आहे ना.
खोबरं बी खायचंय, तेवढं आहे खरं. हा, पोटालाच जाणार आहे तेवढं तर खरं आहे.
मग काय तर नवीन खायचं आता.
बरं बरं, चटणी मी ह्याच्या अगोदर ना खाल्ली, कशी होती बरं चटणी? चटणी कशी होती नारळाची?
एकच नंबर. माझ्या वडील ना पहिलं रानात जायचे ना, तो सकाळी त्यांना ते काय म्हणतात पाणी हे करायला जाताना काय करणार, लोणचं खाऊन खाऊन कंटाळा आले म्हणून मम्मी काय करायची संध्याकाळी असं चटणी करून ठेवायची मस्तपैकी, सकाळ सकाळी पप्पा घेऊन जायचे खायला भाकर.
हा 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 हा, बर,
आणि एकच नंबर टेस्ट लागते. मी दाखवते तुम्हाला कसं करायचं, शेवटपर्यंत बघत राहा
व्हिडिओ बघत राहा, बघत राहा मित्रांनो व्हिडिओ की शेवटपर्यंत. नारळाची चटणी रियाज कशी करणार आहे काय.
कसं करते म्हणून. हे बघा आता असं घेऊन धुवून घ्यायचं मस्तपैकी, हे स्वच्छ तरीकेने घेऊन धुवून घ्यायचं. मी पहिले पण थोडं काढून ठेवले तिथं, एवढे राहिलेत आता, ते पण स्वच्छ तरीकेने घेऊन धुवून घ्यायचं. पुन्हा छोट्या छोट्या पीस करायचं, छोटे छोटे पीस करायचा,
धुवून घेतल्यानंतर छोटे पीस करून घ्यायचे.
छोटे पीस करून मिक्सरचं हे असते ना वाटीमध्ये, लसूण टाकायचे असले तर लसूण टाका आणि लाल तिखट खोबरा 3 टाकून मी मस्तपैकी मोठा मोठाच काढून घ्यायचा, जास्त बारीक नाही, असं मोठा काढून घ्यायचा. नंतर तव्यावर जिरा आणि मोहरी टाकून तेलामध्ये मस्तपैकी कढीपत्ता असले तर टाकावर काही इतकं भारी लागतंय ना काय सांगू, दिवसभर खात राहणार तुम्ही भातासोबत, प्रत्येक याच्यासोबत लईच भारी लागतंय.
हा, कढीपत्ता भाकरीसोबत, भातासोबत.
बघत राहा तुम्ही आता.
बघत राहा मित्रांनो कशी करणार आहे रिया नारळाची चटणी. इकडे बघू शकता रिया करायला लागली नारळाची बारीक बारीक पीस. होय रिया, बारीक बारीक पीस करून घ्यायचे. आणि डायरेक्ट मिक्सर मध्ये जर आपला असाच खोबरा टाकला तर होत नाही का बारीक
ते कसं असते असं राहणार पुन्हा मोठं मोठं, पुन्हा काय करणार आपण, अजून एकदा लावले ना लईच बारीक होणार, मग काहीच नाही, ते बेकार होणार, बेकारच मग.
मोठमोठाले? मी पुन्हा खाण्याला इंटरेस्ट येत नाही समजा खाताना,
म्हणून पहिलं छोटा छोटा करून घ्यायचं,
समजा हातानंच बारीक करून घ्यायचे छोटे छोटे.
हाताने नाही.
हातानं माहिती आहे ना.
बताई.
बताई ना. हा, आता सर्व नारळ हे रियानं टाकलेत हे मिक्सर मध्ये, मिक्सरच्या भांड्यात टाकलेत. आता काय बारीक करून घ्यायचं का त्याला?
हो, ह्याच्यात आता चटणी वगैरे टाकायचे.
ह्याच्यात चटणी वगैरे टाकून घ्यायची.
बरं, नंतर करते व्हिडिओ.
रिया मिक्सर मधून बारीक करून घेतले घाला.
हे बघा.
हो का? ह्यात काय काय टाकले आता?
लसूण, तिखट, लाल मिरची आणि खोबरा, नमक हे पहिले काढलेले आहे ना, ह्याच्यात लय पडलंय म्हणून नमक नाही टाकले आणि ह्याच्यात तिखट पण जास्त आहे म्हणून कमी तिखट टाकले.
मिरची समजा, लाल मिरची, हा, ह्याच्यात कमी टाकलंय. हा हा हा, म्हणून एवढं हे दिसाय नाही, कलर आला नाही ह्याला.
हे कलर आले. आपल्यापाशी जास्त तिखट खात नाही ना म्हणून पहिले काढलेलं तिखट जास्त पडलंय.
हा, बघू इथं रियानं बघू शकता काय काय घेतलंय. कढीपत्ता, मोहरी, जिरे, इकडे ही चटणी मिक्सर मधून काढलेली. आता तव्यावर गॅस चालू केला तिनं, तवा गरम व्हायला तेल टाकून ठेवलंय गरम व्हायला. होय, आता सगळं सर्व त्याच्यामध्ये टाकायचे म्हण नाही, सर्व टाकून मिक्स करून घ्यायचंय का? आता रियानं तव्यामध्ये बघू शकता चटणी टाकून घेतली,
मस्त पैकी तडका देऊ.
नारळाचे सर्व साहित्य हे टाकून घेतलंय, कढीपत्ता, जिरा, मोहरी काय असते ते टाकून घेतलंय, मिक्स केलंय व्यवस्थित, बघू शकता.
एकदा तुम्ही पण घरी नक्की ट्राय करून बघा एकदा.
नक्की ट्राय करा.
छोटाच मी काहीतरी ट्राय केले नवीन, तुम्हाला आवडला असेल तर नक्की ट्राय करून कमेंट मध्ये सांगा मला ट्राय केलं म्हणून.
इकडे बघू शकता रियानं चटणीचा पहिला आस्वाद घेतलेला आहे. कशी झाली?
एकच नंबर बाबा,
एकच नंबर. इकडे बघू शकता रियानं चटणी, कोबी, चपाती.
एकच नंबर.